मुंडे श्री क्षेत्र गहनीनाथाच्या या पवित्र गडात वैराग्याची मूर्ती संत श्रेष्ठ हरिभक्त हरिभक्तपरायण वामन भाऊंच्या अठ्ठेचाळीसाव्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आज या व्यासपीठावर उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब आज उपस्थित आदरणीय डॉक्टर प्रकाशरावजी आंबेडकर सर ज्यांच्या विनंतीला मान देऊन व्यासपीठावर सर्व मान्यवर इथं उपस्थित आहेत आणि आपणही दरवर्षी नियमान इथं उपस्थित राहतात त्या घनिनाथ गडाचे मठाधिपती आदरणीय हरिभक्त हरिभक्तपरायन विठ्ठल बाबा महाराज आजच्या या कार्यक्रमाला इथं उपस्थित आदरणीय उत्तम स्वामीजी आपल्या जिल्ह्याच्या लोकप्रिय खासदार आमच्या भगिनी खासदार प्रीतमताई ताई विधिमंडळातील माझे सहकारी बाळाकाका अजबे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयदत्तन्नाजी क्षीरसागर विधिमंडळातील आमचे सहकारी सन्माननीय सुरेश अन्ना धस सन्माननीय मोनिका राजळे माजी आमदार रामजी शिंदे माजी आमदार भीमरावजी धोंडे राजेश्वरबा चव्हाण बाळासाहेबजी मुरखुटे व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर सर्वांची नावं घेता येतील पण पुन्हा माननीय उपमुख्यमंत्र्यांना मुंबईला जायचं आहे त्यामुळे जास्त वेळ घेत नाही गेली वीस वर्ष मागच्या वर्षीचा एक मान सोडता सोहळ्याचा माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला दिला त्याबद्दल गडाच आणि महंतांचे मी मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो खर तर आजच्या या पुण्यतिथी सोहळ्याला इथं उपस्थित वडील हडी मंडळी मोठ्या संख्येने असलेल्या माझ्या माता भगिनी उत्साहात असणाऱ्या माझ्या तरुण भावानं इथं उपस्थित पत्रकार मित्रांनो माझ्यासाठी आजचा हा स्वर्णाक्षरांनी लिहा असा देवा दिवस यासाठी कि मागच्या वर्षी मी अॅक्सिडेंट मध्ये वाचलो ही कृपा ही घंजिराजाची कृपाची कृपा की मागच्या वेळेस मी मंत्री नव्हतो आमदार होतो कदाचित तुमचं स्वागत मी आमदार म्हणून करावं की न करावं म्हणून माझा ऍक्सिडेंट घडला की नियतीला मान्य आता हसावं त्याच्यामुळं मागच्या वर्षी घेता आलं नाही तेवढ्यात मला मंत्रीपद मिळालं तेही पालकमंत्री पदाची जबाबदारी दिली माझ्या भगिनीसहित मला इथं एकत्रित तुमचं स्वागत करता आलं म्हणून आजचा दिवस माझ्या जीवनात पटलं का म्हणून माझ्या जीवनामध्ये अक्षरांचा आजचा दिवस माझ्या जीवनातले आगळे वेगळे अनुभव माझ्या संघर्षाच्या काळामध्ये ज्यावेळेस त्यावेळेस एक ठिकाण श्रद्धेच ऊर्जा देण्यासाठी मला म्हटलं होत ते विठ्ठल महाराजांनी या गहनीनाथ गडाची वीस वर्षापूर्वी नियमाने पूजा करण्याची कधीच खंड पडू दिला नाही त्यामुळं उपचार माझ्यावर या गडाची सेवा करून पुढे या गडाचं वैभव हो। राज्यात नाही तर देशात व्हावं यासाठी मागच्या वर्षीचा एक खंड ऍक्सिडेंट मुळे त्याच्यातही वाचून याच साधली की आपल्या सगळ्यांची सेवा घडो म्हणूनच या ठिकाणी वामा आणलेलं आहे मी आज मनापासून मंत्रिमंडळामध्ये काम करणारा कृषी विभागाचा मंत्री म्हणून या गडासाठी तीन वर्षाच्या कोविडच्या खंडामुळे ते पूर्ण होऊ शकलं नाही कदाचित वाबनभवला तुमच्या रुपयाच्या विकास कामाचं भूमिपूजन पूर्ण आणि कामही पूर्ण व्हावं ही ही इच्छा असावी म्हणूनच आजचा दिवस उजळला आणि पंचवीस कोटी रुपयाच्या विकास कामासाठी आपण प्रयत्नपूर्वक या ठिकाणी पैसेही मिळवून दिले आज भूमीपूजनही केलं त्याबद्दल मी या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं ना, या घराचा प्रत्येक भक्ताच्या वतीनं आणि बीड जिल्ह्याच्या नागरिकाच्या वतीनं आदरणीय भाऊ मी मनापासून आपले या ठिकाणी आभार मानतो मी आपले आभार व्यक्त तर या घराची परंपरा आपल्या सगळ्याला माहिती आहे मी आज फार कुठून झाली असेल तर ती घनिनाथ घडामून झाली असेल हे आपल्याला मान्य करावं लागेल कारण याच प्रमाण आहे अधिनाथ सकल सिद्धांत मचिंद्र तयाचा मुख्य शिष्य मचिंद्र बोले गोरक्षाशी केला मचिंद्राने गोरक्षाशी केला गोरक्ष वळला घे निवृत्ती दातारू देव सार शब्दात एवढीच माझी कळालं असेल तर तुम्हाला कळालं असेल याच्यातल्या अर्ध्या वक्काला कळालं असेल बाकी आजची आमच्या एकवीसव्या शतक्याला परतला लावला कळायचं काही जमत आहे का आहे का तुम्ही नाही म्हणाला पुढे आहे 我弄辣椒。Well,

या अठ्ठेचाळीसाव्या पुण्यतिथीच्या निमित्तानं या सोहळ्यात भाऊच्या साक्षीन सांगतो भाऊ तुम्ही सुरुवात केली अभूतपूर्व विकास काम या ठिकाणी पूर्ण होणार आहे याची मला जाणीव आहे म्हणून आपले आभार व्यक्त करतो आपणही भक्तिभावानं आज जेवढ्या संख्येने जमलात आज जेवढी लोक म्हणत आहेत सरकारच्या आणि देवेंद्र भाऊच्या प्रयत्नातनं तेवढी लोक पुढच्या वर्षीच्या पुण्यतिथी सोहळ्या एका मंडपाखाली येतील एकही भक्त उन्हात नसेल एवढं चांगलं काम या ठिकाणी का आपण या तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातून पंचवीस कोटीच्या करणार आहोत या कामाबद्दल पुन्हा एकदा पाहुण्यांचे आणि आदरणीय भाऊंचे मी आभार मानतो आंबेडकर साहेबांनी विनंतीला मान देऊन आज इथे उपस्थित राहिले आपण पण उपस्थित राहिला पालकमंत्री नात्यानं मी आपलं मनस्वी स्वागत करतो इथं थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र शनी महाराज आपलं मनोगत व्यक्त करतील थोड्या वेळात अनपशा वेळात